नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये अशा पद्धतीनं राहणार आता कांद्याचे बाजारभाव. पण डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव, हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. चला तर मग तुमच्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा करा लाईक. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला करा इथं एकदा शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास आता मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये अशा पद्धतीनं राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. मग डिसेंबर महिन्यात नक्की देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी या ठिकाणी दिसत आहे तर ही दर पातळी सध्याच्या कंडिशनला आहे 1200 ते 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. मागच्या 8 दिवसापूर्वी हीच दर पातळी होती 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. पण नाफेडचा कांदा मार्केटमध्ये आला, तो आला फक्त या ठिकाणी थोडासा, पण या ठिकाणी व्यापाऱ्यांनी खूप मोठा अफवा पसरवली आणि आता नाफेडचा कांदा विपुल प्रमाणात येणार या अफवेमुळे बाजारभाव हे गडगडले. तुम्हाला माहिती आहे की कांदा बाजार अत्यंत हळवा असतो, थोडंसं काही झालं की तो त्या ठिकाणी वाढतो अथवा घसरतो. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा बाजारभाव ॲक्च्युअल जी लेव्हल असायला पाहिजे त्याच्यापेक्षा सध्या कमीच आहे. पण डिसेंबर महिन्यात काय होणार हे समजून घेणं आता गरजेचं आहे. लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजार पातळीचा प्रथम विचार करूयात. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपण जर बघितलं तर भारतातून श्रीलंकेला कांदा निर्यात ही भविष्यात वाढणार आहे आणि सोबतच दुबईमध्ये म्हणजे खाडी देशात सुद्धा जे आहे तर मित्रांनो या ठिकाणी कांद्याची मागणी वाढेल, तिथं नवनवीन रेकॉर्ड दर दिवशी होत आहे. यामुळे डिसेंबर महिन्यात भारतातून होणारी कांद्याची निर्यात ही बऱ्यापैकी होणार आहे. देशात कांद्याची मागणी जबरदस्त राहणार आहे, परंतु त्या तुलनेत पुरवठा खूप जास्त घसरणार असल्यामुळे मागणी व पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कांदा बाजारभाव हे 100% डिसेंबर महिन्यात सुधारतील आणि वधारतील. मग डिसेंबर महिन्यात कांदा दर पातळी कशी राहील? तर डिसेंबर महिन्यात कांदा दर पातळी ही सुरुवातीला 2500 पर्यंत व त्यानंतर अनुकूल परिस्थितीत 3000च्या लेवलला सुद्धा गवसणी घालताना दिसू शकते, ही सध्याची फॅक्ट आहे. पण जर सगळं काही बाजार व्यवस्थेनुसार घडलं तर, जर कोणी हस्तक्षेप केला तर मात्र बाजारभाव हे या ठिकाणी 2000च्या पुढे सुद्धा जाणार नाहीत. परंतु बाजार हा मागणी पुरवठ्यावर सोडला तर या पद्धतीनं दर राहण्याची आहे 100% शक्यता. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो कांद्याचा भाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.